नमस्कार. तर एक जोडपं असतंय आणि त्यांचं जे गाव असतं ते मोक्याच्या ठिकाणी असतं रोडला, आणि यांचं घरसुद्धा रोडच्या जवळच असतं. त्यामुळे मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळं आजूबाजूच्या म्हणजे पंचक्रोशीतले लोक, खेड्यातले लोक, जे पाहुणे रावणे, त्यांचे नातेवाईक त्यांच्या इथे येत असते. त्यामुळं रोज कोण ना कोणतरी पाहुणा त्यांच्या घरी मुक्कामाला राहायचा. आणि यांचा स्वभाव पण खूप चांगला होता. म्हणजे त्यांना चहा पाणी, उठ बैठ, ठक्करणा सर्व म्हणजे पाहुणचार हे करीत असायचे. परंतु ते रोजच पाहुणे येत असल्यामुळे हे वैतागून गेले होते. <laughs> अशी म्हणजे परिस्थिती त्यांची निर्माण झाली होती. मग ते त्यांना वाटलं, मग काय करावं, पाहुणे आता म्हणजे कामं सुधरत नसत, त्यांचे घरचे कामं काही करायचे धंदे, रोजच पाहुणे घरी. मग एक दिवस बायको म्हणू लागली नवऱ्याला, म्हणे का हो, म्हणे आपण आता काय करायचं या पाहुण्यात, एक दिवस आपला म्हणजे घरी म्हणजे हे होत नाही, पाहुणा रोज एक ना एक असतोच पाहुणा. आपलं घर म्हणजे मोक्यालाच आहे, गाव म्हणजे रस्त्यालाच आहे रोडला, त्यामुळं काय करावं. त्यात पुन्हा यांना कसे राहत नसं, यांची खूप म्हणजे स्वभाव माणुसकीचा. मग त्यांनी काय केलं, आपण असं करू, त्याच्या नवऱ्याने युक्ती सुचवली, आपण असं करू, तू काय कर, नाव बदलू आपण. नाव बदलायचं? हा. म्हणजे काय तू, माझं नाव साखर ठेवू, तुझं नाव खीर. म्हणजे बायकोचं नाव खीर, नवऱ्याचं नाव साखर. आणि बैल होता एक, बैलाचं नाव पाहुणा ठेवलं. एक म्हैस होती, म्हशीचं नाव काठी. <laughs> बैलाचं नाव पाहुणा आणि म्हशीचं नाव काठी. बरं बरं, म्हणजे पहा म्हणे आता तू आपण पाहू, पाय कसे पाहुणे येतात आपल्या घरी तर बघू मग. म्हणजे कसं काय म्हणे, बघा तर फक्त खरी म्हणे आता. मग असे नाव बदलले. बस दुसऱ्या दिवशी आला हो पाहुणा त्यांच्या इथं. पाहुणा आला तर ह्यो काय झालं, सकाळीच गेला होता शेतामध्ये, शेतामध्ये आऊत हाणायला गेला होता. त्यानंतर गेल्याच्या नंतर ते पाहुणा आला. मग ते म्हणते पाहुण्याला चहा पाणी केलं, त्यांना पाणी घेऊन दिलं, बसायला टाकलं. मग म्हणे, कसं काय आता जेवण करता का पाहुणे राव, म्हणे का साखरेला येऊ देता? जेवण करता का साखरेला येऊ देता?
म्हणे, साखऱ्या या देवा साखऱ्याला. तर ह्यो काय लवकर येतच नाही, खूप उशीर झाला. म्हणजे मग हिनं काय केलं, त्या पाहुण्याजवळ डबा द्यायला जा बरं, म्हणजे शेतात डबा घेऊन जा, ते काय मालक येणार घरी, तुम्ही डबा घेऊन जा म्हणे त्यांचा. मग ह्यो डबा घेऊन शेतात गेला. आता शेतात डबा घेऊन गेल्याच्या नंतर तिथं डबा नेला त्यांनी. मग पाहुणे हे बसले, जेवायला बसले. हे म्हणतो, "पाहुणेराव, जेवण करता का खीरला येऊ देता?" हे म्हणतो, "मला खीर माठ पाठीमागून खीर यायला लागली" म्हणल्यावर हे म्हणला, "जाऊ दे मग, खीरच खाता येईल." <laughs> हे म्हणतो, "नाही, जेवा तुम्ही जेवा, मी नंतर जेवतो." हा, मग नंतर मग ते काय झालं, नाही जेवला ना ते पाहुणा. काय ते काय, कोणीच आलो नाही, वाट पाहून पाहून 4 वाजले, यांचं तर आऊत सोडायचा बी टाइम झाला. मग हे म्हणतो, "काय खीर काय आली नाही बा, चला बा, आपल्याला जावं लागेल आता घरी." गेला मग याने म्हैस बांधली होती बांधाला, चारा वगैरे टाकले होते, ते म्हशीला पाणी गिनी पाजलं, बैल घेतले आपले, आला घरी. 5 दिवस मला पाहुणा उपाशीच, त्याला काही खाऊ घातलेलं नाही, काय नाही. आणि बस संध्याकाळी मग तिथं तर म्हैस पळाली पा. काय झालं, घरी गेल्या गेल्या मग ती म्हैस बुजाडली तर पळाली, पळाली दर्जात. घरी जायची तर ती पळाली लांब, गावाच्या बाहेर गेली, पळाली. मग काय केलं, हे मोठ्याने म्हणला, अरे बायकोला म्हणे, अरे म्हणे, काय करतो, पाहुण्याला बांधे म्हणे, मी मग काठी घेऊन येतो. <laughs> पाहुण्याला बांधे, काठी घेऊन येतो. पाहुणा म्हणतो, अरे बाप, हे तर मला आज हिरभर जेवण नाही, काय काहीच नाही, उपाशी आनंद, हे काय बांधून मारते का काय? जावा लागला पळायला पाहुणा, काय पळतोय पाहुणा, पळतोय, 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 पळतोय. हे म्हणतो, अरे पाहुणेराव थांबा, पाहुणेराव थांबा, जेवण करून जा, जेवण जा. ते म्हणतो, नको बाबा. अरे थांबा पाहुणेराव, मी आत्ता काठी घेऊन येतो, थांबा तुम्ही थोडं, थांबा तुम्ही, आता मी काठीला घेऊन येतो. तो म्हणतो, नको बाबा, बाबा. तर ते कशाचा पाहुणा पळतोय, गेला बस स्टँड रोडकडे गेला लगेच. मग तो जातोय बाबा, कशाचा पाहुणा गेला पळून. आणि मग ह्यो गेला, म्हैस घेऊन आला घरी, म्हशीला बांधलं. मग तो, अरे पाहुण्याला थांबा म्हणतो, थांबले नाही, थांबले का नाही? नाही म्हणे, गेले. बाप, ते तर हसत ते दोघं नवरा. ते म्हणले, आपला प्लॅन सक्सेस झाला का नाही म्हणे, पाय म्हणे, कसं काय थांबला का पाहुणा? <laughs> आणि मग त्या पाहुण्याने दुसऱ्या लोकांना सांगितलं, अरे ते बेकार आहे म्हणे, ते बांधून मारतात म्हणते. ते जात नाही, कोणी त्याच्या घरी मग पुन्हा फिरून पाहुणा आला नाही. धन्यवाद. <laughs>